नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर प्रवासातून आलेलो आहोत आम्ही आणि आल्या आल्या वातावरण जे बिघडलेलं होतं, जी उष्णता होती सगळीकडे, त्याच्यामुळे थोडी तब्येत बिघडलेली आहे. आणि आता गरम पाणी पिऊन दिवसाची सुरुवातच होते आणि दिवसाचा शेवटसुद्धा गरम पाणी पिऊनच होतो. तर अशा पद्धतीने आज मी सगळी साफसफाई वगैरे करायला घेतलेली आहे. म्हणजे माहीतच असेल तुम्हाला, घरामध्ये जर आपण नसू एक दिवस तरीसुद्धा आपल्या घरामध्ये धूळ वगैरे होते. तर देवारासुद्धा साफ वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे, सगळ्या देवांना स्वच्छ करून घेतलेला आहे आणि छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आता बऱ्याच दिवसांनी देवाऱ्याची पूजा केलेली आहे, कारण आल्यानंतर मला पिरियड आले होते, त्याच्यामुळे देवाकडे बघायला जमलंच नाही, जास्त देवाऱ्याजवळ जायला जमलंच नाही. आणि आज असं छान एवढं सुंदर आणि मंगलमय असं वातावरण झालेलं होतं घरामध्ये, काय सांगावं. कारण पूजा वगैरे होते त्यावेळेस खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि एक दिवसही पूजा झाली नाही ना घरामध्ये की काहीतरी असं राहून गेल्यासारखं वाटतं. तर धूप वगैरे दाखवून झालेला आहे प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये. आणि आता इथे मी आंब्याचं छान असं फळ दाखवलेलं आहे स्वामींना नैवेद्य म्हणून, कारण आमच्या अंगणामध्ये आता आंबे जे आहेत ते आता पिकायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे वातावरण पाहू शकता, आज आहे बुधवार आणि ही बुधवारची दुपार आहे. अचानक वातावरण बदललं आणि वादळाला सुरुवात झाली. थोडंसंच हे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवते आहे, कारण जास्त वेळ आम्ही बाल्कनीमध्ये थांबलो नाही. तर थोडा अशक्तपणा आहे, थोडी तब्येत बिघडलेली आहे, त्यात वातावरण असं बदलतंय सारखं. तर म्हटलं छान अशी मॅगी बनवूया आणि लाईटसुद्धा गेलेला, पण आता कोकणामध्ये आल्यापासून सवयच झालेली आहे. म्हणजे इन्व्हर्टर आम्हाला अजून बसवायचा आहे, पण तरीसुद्धा आपल्याला कसं लाईट वगैरे जातो त्यावेळेस सवय पाहिजे जरा तरी, की आपण त्यावेळेस पण आपलं जीवन कसं जगायचं. कारण पहिल्या काळामध्ये कसं होतं त्यावेळेससुद्धा सगळी माणसं आपलं आयुष्य लाईट नसतानाही चांगल्या पद्धतीने जगत होती आणि आपल्याला जरा लाईट गेला तरी अस्वस्थ वाटतं. त्याचं कारणही तसंच आहे. आता उष्णता देखील तेवढ्याच झपाट्याने वाढलेली आहे. तर आता इथे छान अशी मॅगी बनवून झालेली आहे, छान असा चहा झालेला आहे. आता चहाचा तुम्हाला एकच कप दिसेल, कारण चहाप्रेमी फक्त मीच आहे आमच्या घरामध्ये, तर चहा फक्त मीच घेते.
कधी घेतला तर परी घेते, म्हणजे माझी मुलगी, ते पण क्वचितच. आणि माझे मिस्टर आहेत ते त्यांना कधी कॉफी वगैरे देते मी, पण त्यांना चहा नाही आवडत. तर बघायला गेलं तर चहाप्रेमी मीच आहे. आणि बऱ्याच दिवसांनी ते रात्रीचं जेवण जे केलेलं होतं ते स्वामींना, आपल्या राधाकृष्णाला, देव्हाऱ्यामध्ये सगळ्या देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. आता आहे गुरुवारची सकाळ आणि आज आहे पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा. खरं तर बुधवारीच सुरू झाली होती पौर्णिमा आणि आज गुरुवारी संपणार आहे. आज बुद्ध पौर्णिमासुद्धा आहे. तर किती छान असा योगायोग जुळून आला आहे नाही का? म्हणजे गुरुवारचा दिवस आहे, त्यात पौर्णिमा आहे, म्हणजे म्हणतात ना दुग्ध शर्करा योग, तर तसं आहे. तर इथे मी काढा बनवत आहे घरगुती, जो अळशीचा काढा असतो. त्याच्यामध्ये तुळशी, लवंग, काळी मिरी, अद्रक, काळं गूळ असं बरंच काही घालून मी हा छान असा काढा तयार करते आहे. जो दिवसभर थोडा थोडा असा मी घेते मग. तर गुरंसुद्धा इथे चरायला आलेली आहेत आज आमच्या इथे खिडकीच्या खाली. तर छान असं वाटतं आहे. आणि हा काढा कसा गुणकारी आहे, आपल्याला जर कफ वगैरे झालेला असेल तर ते पातळ व्हायला मदत होते. तर आजची गुरुवारची पौर्णिमेची जी पूजा असते तीसुद्धा करून झालेली आहे. आणि आज मी तुम्हाला हे माझं पुस्तक दाखवणार आहे, एक ग्रंथ भक्तिसागर नावाचं, शरद उपाध्यांचं आहे हे. तर हे सुद्धा माझ्याकडे आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा बरेच असे स्तोत्र मंत्र आहेत, बऱ्याच सेवा आहेत ज्या आपल्याला छान अशा वाचता येतात, पठण करता येतात आणि त्या सेवा आपल्याला करता येतात काही खास अशा दिवसांनासुद्धा. तर आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेला काय काय करायचं, कोणते सेवा करायच्या, तर बरंच काही करू शकतो. गुरुवार आहे त्यात, त्याच्यामुळे आपल्या स्वामींची सेवा तर करायचीच, सोबतच श्रीहरी विष्णूंची सेवा, आपल्या महालक्ष्मी आईची सेवा करायची, महालक्ष्मी आईची पोथी जी असते गुरुवारची ती वाचायची, दुर्गा सप्तशती पाठ आपण संपूर्ण करू शकतो, विष्णू सहस्रनामावली जे असतं ते आपण वाचू शकतो आणि बरंच काही आपण करू शकतो. पण आपल्याला जर नसेल जमत सगळंच पठण करायला तर आपण काहीसा भाग आपल्या या सेवेतला आपण श्रवणसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने मी इथे सकाळच्या आरत्या वगैरे केलेल्या आहेत आणि आता Swami स्तवनापासून मी सुरुवात करत आहे. तर Swami स्तवन वाचलं की नंतर मग बाकीचं सगळं काही ज्या सेवा आपल्या ज्या असतात नेहमीच्या त्या मी केल्या आणि बाकीचा काही उरलेला जो भाग आहे सेवेचा तो संध्याकाळी करणार. तर आता इथे सगळ्या देवांचे जे कपडे होते, वस्त्र होते ते सगळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. म्हणजे बरेच दिवस घरामध्ये नव्हती मी, त्याच्यामुळे देवाऱ्यामध्ये जे आपल्या देवी देवतांचे जे वस्त्र होते ते थोडेफार धुळीने खराब झाले होते, तर ते आता धुवून घेतलेले आहेत स्वच्छ.
तर आता ही गुरुवारची दुपार आहे. थोडीफार तब्येत जराशी म्हणजे अशक्त आहे, तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे सगळं काही ठप्प तर होत नाही ना, आपल्याला सगळं काही करावं तर लागतंच. तर इथे मी ह्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा, लसूण, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हा जो मसाला आहे त्याची पेस्ट मी अशी पाण्यात मिक्स करून घेतलेली आहे. पनीर मंचुरियन मसाला आहे तो. तर इथे मी काय बनवत आहे, तर आज पनीर मंचुरियन बनवत आहे. म्हणजे तोंडाला जेव्हा आजारपणामध्ये चव नसते तर त्यावेळेस आपण असे काही पदार्थ घरच्या घरी देखील बनवू शकतो. म्हणजे बाहेरून आणण्यापेक्षा आणि तब्येत अजूनच बिघडवून घेण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं कधीही उत्तम. तर इथे झालेलं आहे माझं हे पनीर मंचुरियन. आणि कसं आहे, आपण बनवलं तर सगळ्या कुटुंबाला देखील ते होतं आणि घरीसुद्धा आवडतं सगळ्यांना असं काही खायला. आणि माझ्या देखील तोंडाला चव नव्हती, त्याच्यामुळे मी हा पदार्थ आज बनवलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, छान झालेला आहे. आणि बऱ्याच जणांना तर ही रेसिपी माहीतच असणार. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तरीसुद्धा आपल्या या व्हिडिओमध्ये मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोथिंबीरशिवाय तर कुठलाही पदार्थ अपूर्णच असतो. तर आता हे मी सर्व केलेलं आहे आणि थोडंसं खाऊन घेणार आहे. जेवायच्या अगोदरच थोडंसं खाते आहे, म्हणजे थोडीफार तोंडाला चव येईल आणि बाकीचं जेवणसुद्धा आपण थोडं खाऊ शकतो. तर जिलेबीचं नैवेद्य दाखवलं नंतर मग आपल्या स्वामींना आणि देवाऱ्यामध्ये. आता आहे संध्याकाळ आणि आम्ही चाललो आहोत आईकडे. तिथून मग स्वामींच्या मठामध्ये जाणार. आणि आज गुरुवार आहे, शक्यतो जमेल तसं आम्ही स्वामींच्या मठामध्ये जायचा प्रयत्न करतोच. तर इथे माहेरी थोडासा वेळ व्यतीत केल्यानंतर आम्ही निघालो स्वामींच्या मठामध्ये. तिथे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग स्वामींच्या मठाच्याच बाजूला छान अशी भेळ मिळते, ओली भेळ. तर तिथे ओली भेळ खाल्ली. आता पण अगदी पावसासारखंच वातावरण निर्माण झालेलं होतं. बाजूला शेजाऱ्यांकडे सुद्धा आम्ही गेलो तिकडे आईच्या इथे. आणि स्वामींच्या ह्या मठामध्ये आल्यावर नेहमीच मला प्रसन्न वाटतं. हे आपल्या खेडमधील स्वामींचं छान असं मठ आहे, जे आमच्या घरापासून अगदी जवळ आहे. त्याच्यामुळे आम्ही नेहमीच इथे जात असतो अधूनमधून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.